Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव लक्ष्मण शाहीर कुचेकर, वय वर्ष चौतीस वर्षे, राहणार हब्बू वस्ती, देगाव नाका, सोलापूर. आरोपीचे नाव नूतन महेंद्र कांबळे, वय वर्ष चाळीस वर्षे, राहणार हौसे वस्ती, आमराई, सोलापूर. भोसले, पूर्ण नाव माहीत नाही. तीन. नूतन महेंद्र कांबळे हिच्या बहिणीचे दोन मुले, नाव माहीत नाही. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात चारशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा, एकशे पंधरा, दोनशे बावन्न प्रमाणे दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी दोन वाजण्याच्या सुमारास. याबाबत अधिक माहिती अशी की, वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी यांना आरोपी क्रमांक एक यांनी फोन करून तू मला शिव्या देतोस का असे म्हणाली. त्यावेळेस फिर्यादीने आरोपी क्रमांक एक यांना मी कधी शिव्या दिलो असे म्हणाले असता नमूद आरोपी क्रमांक एक हिने फिर्यादीस तू आमच्या घराकडे ये असे म्हणाले. नंतर फिर्यादी हे आरोपी क्रमांक एक यांना भेटण्याकरिता गेले असता ते घरी भेटले नाही. त्यावेळी आरोपी क्रमांक एक यांचे भाडेकरू यांनी सांगितले की, मालकीण तुझ्याच घरी गेले आहेत, चल माझ्या गाडीवर बस असे सांगून आरोपी क्रमांक दोन याने फिर्यादीस गाडीवर बसवले व तसेच आरोपी क्रमांक तीन हे देखील मिळून फिर्यादीच्या घराजवळ गेले असता नमूद आरोपी क्रमांक हे एक फिर्यादीच्या घराजवळ थांबले होते. फिर्यादी गाडीवरून खाली उतरून मी कधी शिव्या दिले असे विचारले असता आरोपी क्रमांक एक यांनी फिर्यादीच्या गालावर चापट मारले व त्यावेळी आरोपी क्रमांक तीन यांच्यापैकी एकाने फिर्यादीस लाकडी फळीने डोक्यात मारून जखमी केले व त्यास आरोपी क्रमांक तीन यांनी एकाने लाथाबुक्क्याने मारहाण केली आहे. म्हणून पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे police head constable Parit sir करीत आहेत.
मी.